राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषी मित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी मला असं जे कापूस पीक झालेलं आहे तर याचे फोटो टाकत आहे आणि याच्यावरती काय सोल्युशन, काय उपाययोजना तुम्ही करू शकता ते मी इथं तुम्हाला सांगतो. परंतु सगळ्यात अगोदर हा प्रॉब्लेम का आलेला आहे ते समजून घेऊया. एकतर शेतकरी मित्रांनो, होतं काय, ज्या जमिनीमध्ये काळाटीची जमीन आहे, ज्या शेतकऱ्याची जास्त पाणी साचून राहत आहे, तर अशा जमिनीमध्ये आपल्या सुरुवातीच्या काळामध्ये जे कापूस पीक आहे तर ते न्यूट्रिशन अपटेक करताना तिथं त्याला प्रॉब्लेम येतो आणि ही जी समस्या आहे अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे आपल्या कापूस पिकामध्ये झालेली पाहायला मिळते. जर पाणी कमी असेल तरीसुद्धा हा प्रॉब्लेम होऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो होतं काय, जर तुम्ही कापूस लागवडीपूर्वी तुमचं ऊस पीक असेल, मका पीक असेल, मुख्यतः करून ऊस आणि मका या पिकामध्ये ज्यावेळेस आपण भविष्यामध्ये दुसऱ्या पिकाची लागवड करतो तर ऑलरेडी जमिनीमध्ये सुद्धा काही मूलभूत अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला भासलेली पाहायला मिळते, ज्याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हे जे काही महत्त्वाचे तीन मूलभूत एन पी के युक्त अन्नद्रव्य आहेत तर या अन्नद्रव्याची आपल्याला कमतरता भासलेली पाहायला मिळते. तर त्या प्रॉब्लेममुळं जे आपल्या कापूस पिकाचं जे खोड आहे तर ते लालसर आणि पानं पिवळे पडलेले असतात. आणि त्यातली त्यात होतं काय, तुम्ही म्हणता खतं टाकलेले आहेत, तुम्ही इथं पहा शेतकऱ्यांनी खत पण टाकलेलं आहे, परंतु होतं काय मित्रांनो, जी खतं आहेत तर ते आपल्या पिकाला लागू होण्यासाठी पस्तीस तीस पस्तीस दिवसाच्या आसपासचा प्रॉपर कालावधी लागतो. नायट्रोजन चार पाच दिवसात लागू होतं मित्रांनो, फॉस्फरस पंधरा सोळा दिवसात लागू होतं, पोटॅशियम तीस ते पस्तीस दिवसाच्या आसपास आपल्या कोणत्याही पिकाला लागू झालेलं पाहायला मिळतं. त्याच्यामुळे मित्रांनो जर तुम्ही लागवडीपूर्वी जर खतं टाकली असती तर हा प्रॉब्लेम येणार नाही, परंतु तुम्ही ती पंचवीस तीस दिवसाच्या आसपास पहिलं खत व्यवस्थापन केलं असेल तर हा प्रॉब्लेम शंभर टक्के येईल. तर याचं उपाययोजना म्हणून किंवा याच्यावरती नियंत्रण मिळवून एकतर आता जी खतं टाकलेली ज्यावेळेस ते आपल्या पिकाला लागू होतील त्यावेळेस ॲटोमॅटिक हिरवगार हे जे कापूस पीक आहे तर ते होईल. परंतु जर तुम्हाला आता जलदरित्या लवकरात लवकर उपाययोजना काही करायची असेल तर तुम्ही फवारणीमध्ये तीन एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचा वापर करू शकता, बऱ्यापैकी शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. आणि जर तुमचं ड्रीप व्यवस्थापन असेल तर तुम्ही चार ते पाच किलो तीन एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचा ड्रीपद्वारे सुद्धा वापर करू शकता, प्रति एकरासाठी चार ते पाच किलो दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून. जर ही उपाययोजना केली नाही तरीसुद्धा जी तुम्ही दाणेदार स्वरूपातली खतं टाकणार आहेत तर त्यांनीसुद्धा तुमचा कापूस पीक ॲटोमॅटिक दहा पंधरा दिवसात हिरवागार होईल. त्याच्यामुळं ह्या प्रॉब्लेमला घाबरून जाऊ नका, यांना तुमचा कापूस पिकाला नुकसान जास्त काही होणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत राम राम.